शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता फर्टिलायझर सबसिडी नवीन नियम ई बिल प्रणाली ही लागू करण्यात येणार आहे. आता खत वितरणासाठी मोठा बदल हा शासनाने करण्यात आलेला आहे. ई बन ई बिल प्रणालीचे जे महत्त्वाचे फायदे आहे, याचा फायदा काय होणार शेतकऱ्यांना, काय नेमकं ई बिल प्रणाली काय आहे, E Bill System काय आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी चॅनल तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. बघूया मित्रांनो, ई बिल प्रणालीचे फायदे नेमके कोणकोणते आहे, ई बिल बिल प्रणालीचे जे महत्त्वाचे जे फायदे आहे, महत्त्वाचे मुद्दे ते समजून घेऊयात. ई बिल प्रणालीचे जे फायदे आहे, रक्कम थेट जे आहे डिजिटल पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणारे, पारदर्शक आणि सु सुरीबत व्यवहारसुद्धा हा याच्या संदर्भात म शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा ठरणार आहे. आणि बिल बिल प्रक्रिया जलद व सोपी पद्धत होणार आहे आणि भ्रष्टाचार चुकणुकीचे बिलिंग थांबणार आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांचा याचा याचा मोठा फायदा हा होणार आहे. शेतकऱ्यांचे महत्त्वाचे म्हणजे नोटपट्टी जे आहे ई बिल प्रणाली जी आहे डिजिटल व बिल आवश्यक इथं आयात डी बी टी प्रणालीमध्ये जोडली जाणार आहे. ही महत्त्वाची बातमी म्हणजे ई बिल प्रणालीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट शेत खताचे पैसे जे आहे, फर्टिलायझर सबसिडी जी आहे आता थेट खात्यामध्ये ही जमा होणार आहे. याच्यामध्ये दुसरा कोणी असणार नाही. ही महत्त्वाची बातमी आहे. जवळच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. महत्त्वाच्या बातमीसाठी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळते. व्हिडिओ मित्रांनो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.